नमस्कार, सीतांजली किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असे कुरकुरीत कारले फ्राय बनवतोय. खूप छान लागतात खायला आणि खूप भारी लागतात खायला, भाकरीबरोबर चपातीबरोबर मस्त लागतात. तर नक्की बनवून बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे. कारलं धुवून घेतलेलं आहे स्वच्छ, त्यानंतर अशा पद्धतीने आपण कापून घ्यायचे, त्याचे बी वगैरे काढून टाकायचे. कवळे असेल तर राहू द्यायचं, पण हे जून आहे ना म्हणून काढून घेते. आणि अशा पद्धतीने आपण कापून घेऊया, जसं मी दाखवते व्हिडिओमध्ये. बघा, असं मधनं कापून घेतले आणि याच्यामधनं तुम्ही कुठल्या पण आकारात कापू शकता. मी अशा पद्धतीने कापून घेते. सर्व कारले आपले अशा पद्धतीने कापून घेतलेत बघा मी. आता हे कारले आपले कापून झालेले आहेत. आता इथे मी गॅसवरती एक कढई ठेवते आणि त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे. आता या पाण्यामध्ये मी अगदी पाव चमच्यापेक्षा पण कमी हळद घेतलेली आहे. त्यानंतर थोडं मीठ टाकलेलं आहे. आता हे कारले आपण यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि हे कारल्याला आपण एक मोठी उकळी आणू द्यायची. आपल्याला एकदम शिजवायचे नाही आहेत, म्हणजे असं एकदम गाळसारखं शिजतं ना तसे शिजवायचे आणि खाली एक मोठी उकळी आली का एक वाफ काढायची आपल्याला बस. आणि मग आता हे कारले मी काढून घेणार आहे. आता लगेच आपण गॅस बंद करूया आणि कारले काढून घेऊया. आता हे सर्व लगेच काढायचे नाही तर मग काय होतं, कारल्यामध्ये सगळं पाणी मुरतं. आता हे सर्व कारले काढून झालेले आहेत. आता यांना थोडं थंड करून घेते आणि यामध्ये जर पाणी असेल तर याच्यातलं आपण पाणी जरा काढून टाकू. तर अशा पद्धतीने बघा मी पाणी काढून घेते. जास्त नाही आहे त्याच्यात पाणी, पण जे निघेल तितकं काढून घ्यायचं. मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझ्या या रेसिपी पाहत असाल किंवा पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल आहे तीसुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता आपण इथे एका ताटामध्ये रवा घेतला आहे आणि 1-2 चमचे तांदळाचं पीठ. आता यामध्ये आपण थोडं मसाले टाकून घेऊया. थोडेसे एक अर्धा चमचा मी लाल तिखट, धनाजिरा पावडर, हळद आणि गरम मसाला अगदी पाव चमच्यापेक्षा पण कमी घेतलेला आहे. तुम्हाला तिखट करायचे असेल तर तिखट करा, मी फक्त कमी तिखट केले आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. आता इथे मी एक लिंबू घेतले आहे, त्यातला आपण अर्धा लिंबू घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे कारले आहेत यावर आपण थोडा लिंबू टाकून घेऊया, म्हणजे याचा कडूपणा थोडासा कमी होतो आणि अगदी कुरकुरीत तळले ना का कडू लागतच नाहीत. ज्यांना कारले आवडतात खायला, कारले प्रेमी, त्यांना नक्कीच हे तळलेले कारले पण खूप आवडतील. आता काय, हा लिंबूचा रस आपण सगळीकडे असं लावून घेऊया. आणि इकडे मी गॅस चालू केला आहे, तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे सर्व कारले आपण रवा लावून घ्यायचा. अगदी सोपी पद्धत, आपल्या घरात जे साहित्य आहे यामध्येच मी बनवलं आहे. आता तेल बघते गरम झाले काय, तर अजून नीट गरम झालेलं नाही आहे. आता हे कारलं मी टाकून घेते. एक कारलं टाकलं होतं, नंतर तेल थोडंसं गरम झालं आहे आणि मग दुसरे आपले हे कारले आहेत ते तळायला सोडते. आता ह्याचे जरा बुडबुडे कमी झाले का झाऱ्याने आपण उलटून पालटून घेऊया. तर खूप छान हे कारले लागतात खायला. तर हे जरा पलटून घ्यायचे असे कारले, दोन्ही बाजूनी चांगले खरपूस तळायचे. तर थोडेसे नरम आहेत, आणखीन तळून घेते. तुम्ही तव्यावरती कमी तेलात तळले ना तरी पण चालतील, ते पण कारले छान लागतात खायला. तर बघा असे मस्त मी हे तळून घेतलेत, पाहू शकता मस्त झालेत, खायला एक नंबर लागत आहेत. हे तळल्यानंतरच मीच कितीतरी खाऊन गेले ह्याच्यातले, खूप छान लागले, काही कडू लागत नाही आहेत. बघा तर अशा पद्धतीने हे कारले फ्राय झालेले आहेत. तर तुम्ही पण बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आवर्जून करा. चला परत भेटूया आपण.